पुण्यात काल मध्यरात्री एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पतीनेच पत्नीचा गळा आवळून खून केल्याची ही घटना आहे. इतकेच नाही तर मध्यरात्री बाईकवरून पत्नीचा मृतदेह घेऊन शहरात फिरत असल्याचेही क्रूर कृत्य समोर आले आहे. बुधवारी मध्यरात्री दीड वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. राकेश रामनाईक निसार असे आरोपीचे नाव असून त्याने पत्नी बबिता राकेश निसार हिचा गळा आवळून खून केला. त्यानंतर पत्नीच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी तो चक्क बाईकवरून तिचा मृतदेह घेऊन प्रवास करत होता. नांदेड सिटी पोलीस ठाण्याच्या हद्दीत हा प्रकार घडलाय. भूमकर पुलाकडून राकेश बायकोचा मृतदेह घेऊन स्वामीनारायण मंदिराच्या दिशेने निघाला होता. पोलिसांनी त्याला अडवले. त्यानंतर त्याचे भिंग फुटले. आंबेगाव आणि भारती विद्यापीठ पोलिसांनी राकेशला बेड्या ठोकल्या आहेत. राकेशने पत्नीची हत्या का केली याचे कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे. पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत असून राजेशची चौकशी सुरू आहे. त्याचबरोबर मोबाईल कॉल रेकॉर्ड आणि घरगुती संबंध या बाबींचाही तपास केला जात आहे. मात्र पत्नीची हत्या करून मृतदेह सार्वजनिक ठिकाणी नेण्याचा प्रकार समोर आल्याने खळबळ उडाली आहे.